जालन्यातील जिल्हा परिषद शाळेत भानामतीचा प्रकार उघडकीस आल्यानं विद्यार्थ्यांसह पालकवर्गामध्ये भीतीचं वातावरण. जालन्यातील गोंदी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भानामतीसारखे कृत्य केल्याची घटना समोर आल्यानं विद्यार्थ्यांसह पालकवर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जालन्याच्या अंबड तालुक्यातील गोंदी येथील जिल्हा परिषद शाळेतील एका खोलीत बांगड्या वाहिलेले हळद कुंकू आणि बाहुली शनिवारी आढळून आली आहे. हा धक्कादायक प्रकार पाहून नववीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी वर्गातून पळ काढला, तर या प्रकारामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान गोंदी जिल्हा परिषद शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे देखील काही दिवसांपूर्वी चोरीस गेल्याची माहिती समोर आली आहे.
शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी शाळा सुटल्यानंतर रात्री हा प्रकार घडला. ज्यावेळेला आम्ही सकाळी शनिवारी शाळा सुरू होण्यासाठी आलो आणि आमच्या शिपाईने दरवाजा उघडला, त्यावेळेस त्याला सगळा दरवाजा दरवाजा उघडल्यानंतर हा प्रकार त्याच्या निदर्शनास आला. त्याने आम्हा सर्वांना सांगितले. मग आम्ही शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सरपंच वगैरे इतर गावकऱ्यांना बोलून सगळ्यांना हा प्रकार निदर्शनास आणून दिला आणि नंतर पोलीस स्टेशनला जाऊन तशा प्रकारची निवेदन दिलं आणि त्यानंतर अजून दोन दिवस झालेत, अजून त्याच्यावर काहीही काय म्हणतात त्याला कारवाई झालेली नाही.